गोष्टींबद्दल आपल्याला त्रास झालाय ना, त्या गोष्टी पुढल्या वर्षी करायच्या नाही.
चिकन जे आपण ग्रेव्ही केली होती ती पण.
झुकेगा नहीं साला.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, सगळ्यात आधी आज आहे थर्टी फर्स्ट, वर्षाचा शेवट. जे जे काही वर्षभर करता आलं नाही ना ते आता या पुढल्या वर्षी करा, टेन्शन घेऊ नका. आणि बघूया आपण नवीन वर्षात काय काय करू ते. पण जे जे या वर्षामध्ये जे वाईट आपल्याला कुठल्या गोष्टीचं वाईट वाटलं असेल किंवा कुठल्या माणसांबद्दल आपल्याला वाईट वाटलं असेल ना, ते ह्या वर्षातच सोडून द्या. पुढल्या वर्षी नव्याने सुरुवात करा. म्हणजे हे मी करणार आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. म्हणजे ज्या ज्या गोष्टींबद्दल आपल्याला, म्हणजे ज्या ज्या माणसांबद्दल, ज्या माणसांनी आपल्याला दुखवलंय किंवा ज्या गोष्टींबद्दल आपल्याला त्रास झालाय ना, त्या गोष्टी पुढल्या वर्षी करायच्या नाही. त्या माणसांपासून पुढल्या वर्षी दूर राहायचं असं मी ठरवलंय. तर बघूया जमतंय काय मला ते, कारण ते जमत नाही मला. थोडंसं कोणी चांगलं बोललं ना, थोडंसं कोणी गोड गोड बोललं ना की माझं सगळं होतं, म्हणजे मी परत पिघलते आणि मग मी जशी आहे तशी राहते. पण या वेळेला ना मी ट्राय करणार आहे की तसं नाही ना, म्हणजे माझ्यासोबत तसं नाही व्हावं. मी प्रयत्न करेन की व्यवस्थित राहायचं जसं आपण ठरवलं आहे तसं पुढल्या वर्षी तरी. त्यामुळे तुम्ही पण असंच करा, <laughs> ज्या गोष्टींपासून त्रास होते त्यापासून लांब राहा. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही विचार केला असेल की मी हे असं कानातले घालून काय एवढे मोठे मोठे व्हिडिओ स्टार्ट केलाय. मी ना एक गडबड केले. आता ही माझी कानातली बघा, ही माझी कानातली, ही शंभर रुपयाला घेतली होती मी आणि ही पण शंभर रुपयाला आता परत घेतलीत मी. आणि मला असं वाटलं की मी ना वेस्ट मनी घालवला, कारण जवळजवळ बघू शकता तुम्ही सेम आहेत कानातली. तर मी ना घालून बघत होते की फरक वाटते की मी शंभर रुपये पाण्यात घालवलेत, काय समजत नाही. तुम्ही सांगा मला कुठली चांगली वाटतील, ही की ही? म्हणजे दोन्ही आहेत माझ्याकडे, पण असो ते बघत होते आणि मी आता लगेच तसंच व्हिडिओ स्टार्ट केला म्हणून ते तसं झालंय. तर असो, आज थर्टी फर्स्ट बघूया आज काय काय करतोय ते आपण. थर्टी फर्स्टला दारू पी के डान्स करे <laughs> असं नसतं आमच्याकडे. आमच्याकडे तसं जास्त असं काय नसतं थर्टी फर्स्टला. बघू आज काहीतरी स्पेशल करू. म्हणजे आमच्याकडे धनीला तुम्हाला आल्यावर विचार सांगते, ते जसे असतात नाही का बाकीची लोक, मराठी लोक बोलतात, आमचं न्यू इयर गुढीपाडव्याला त्या टाईपचे आहे. त्याच्यामुळे थर्टी फर्स्ट काय आम्ही जास्त असं सेलिब्रेट वगैरे काही करत नाही, पण तरी पण थोडक्यात काहीतरी आम्ही करू, बघूया संध्याकाळपर्यंत काहीतरी ठरवते काय करायचं ते. अजून काय ठरवलेलं नाहीये, अजून काय डोक्यात नाहीये. पण एवढीच गोष्ट डोक्यात होती की या वर्षी म्हणजे हा जो आता वर्ष गेलाय त्या वर्षी जे जे काही वाईट आपल्यासोबत झालंय त्या लक्षात ठेवायच्या गोष्टी पुढल्या वर्षी त्या परत होऊन द्यायच्या ना आपल्यासोबत, आणि काहीतरी चांगलं करूया यार पुढल्या वर्षी, बरोबर ना? उगाच निगेटिव्हिटी कशाला पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये, म्हणून निगेटिव्ह लोकांना, निगेटिव्ह गोष्टींना लांब ठेवायचं.
बस एवढंच. तर ठीक आहे, बघूया आजचा दिवस आपण स्टार्ट आजचा दिवस मी स्टार्ट केला आहे तुमच्यासोबत. काय काय करते ते तुम्हाला दिसणार आहेच. पहिलं हे लोडणं काढते गा कानातून, कारण मला ना सहन होत नाही आहे, मला ना असे जमतच नाही एवढे मोठे मोठे कानातले घालून. पण ॲक्च्युलीमध्ये छान दिसतात असं मला वाटतंय, है ना? <laughs> ठीक आहे. मला ना म्हणजे फरक एवढाच वाटला की ह्याच्यामध्ये ना असे थोडेसे कलर कलर आहेत आणि हा फक्त असा प्लेन ऑक्साईड आहे. आणि मला हा आवडला. आणि हा जेव्हा घेत होते तेव्हा मला हे लक्षात नव्हतं की हे पण माझ्याकडे लोणं आहे एक. ठीक आहे, आता घेतलंय, जाऊन ते घालूया कधीतरी. असो, चलो आजचा व्लॉग कंटिन्यू करते, असंच ना कनेक्ट राहा, ठीक आहे, चलो. तर मंडळी रात्रीचा भात शिल्लक होता, मग मी फोडणीचा भात केला मस्त असा झणझणीत तिखट तिखट लसूणवाला फक्त. मी ना फोडणीच्या भातामध्ये कांदा नाही टाकत, फक्त लसूण मिरची मसाला हेच टाकते, पण एक नंबर होतो तसा पण. आणि बबडूला वाटलं की मी बबडूला खायला देते, कारण त्याचं आ हा आणू आणू आपण ते त्याला मोबाईल द्यायला लागला, कारण तुम्हाला खाऊनच देत नव्हता आणि मला ना जाम भूक लागले. तर मी ना आता पटापट ना खाऊन घेते आणि त्याच्यानंतर ह्याच्याकडे बघते, ह्याला आंघोळ वगैरे घालते. तर मंडळी माझा अवतार बघताय तुम्ही कसा झालाय तो, कारण सकाळपासून म्हणजे सकाळची संध्याकाळ झाली, रात्र झाली ॲक्च्युली, मध्ये संध्याकाळ पण नाही बोलू शकत, साडेसात वाजायला आलेत, पूर्ण काळोख पडले आता. तर ना सकाळपासून म्हणजे मला काहीच शूट नाही करता आलं, कारण मी आज ठरवलेलं खूप साऱ्या गोष्टी काय काय करायच्या आहेत त्या, पण सगळी मॅनेजमेंटच चुकली माझी. घरात लहान मुलगा असला ना की हे असंच होतं, म्हणजे आपण जे ठरवतो ते काय होत नाही, वेगळंच काहीतरी होतं. तर माझं असंच झालं आज, असंच झालं आज माझं. बबडूंनी जाम त्रास दिला, आंघोळ कर आंघोळ करत नाही, जेव जेवत नाही, म्हणजे सगळ्या गोष्टी नाही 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 करत होता. कशी बशी त्याला आता मग अशी आंघोळ घातली, आंघोळ घालताना मला पूर्ण भिजवली, मला पण कपडे चेंज करायला लागले. असो, तर ठीक आहे, दिवस गेला तो गेला, आता रात्र तरी छान घालवायची आहे मला. ते म्हणजे आता मस्त अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, आज छान असं काहीतरी बनवूया असा विचार केलाय. तर काय बनवायचं काय बनवायचं डोक्यातच होतं, तर विचार केला आपण ना लसुनी चिकन बनवूया आणि त्याचबरोबर चिकन पॉपकॉर्न. चिकन पॉपकॉर्नची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे मी, जे बर्गर बनवला होता ना त्यामध्ये जो चिकन टाकला होता ती सेम रेसिपी आहे, त्याच्यामुळे ती काय रेसिपी शेअर नाही करणार, डायरेक्ट चिकन पॉपकॉर्न बनलेले दाखवेन. पण लसुनी चिकन कसा बनवणार आहे ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, ठीक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, अजून खूप साऱ्या गोष्टी दाखवायच्या आहेत. तर मंडळी धने आले चिकन घेऊन, आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मस्त असं चिकन लसुनी आणि चिकन पॉपकॉर्न बनवतोय. चिकन पॉपकॉर्नची रेसिपी टाकलेली आहे ऑलरेडी, तुम्ही बघू शकता. तर आपण चिकन बघूया मी कसं बनवणार आहे ते, म्हणजे लसुनी चिकन कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. चलो.
तर सगळ्यात आधी आपण चिकन मॅरिनेट करूया. त्यासाठी आपण ना इथे हळद, मिरची पावडरनी मीठ टाकलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि आता ह्याला आपल्याला साईडला ठेवायचं आहे. एका कढईमध्ये मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये एक तमालपत्र, दोन लवंग, दोन ना मी हिरवी वेलची पण टाकली होती आणि दालचिनी टाकली. आणि त्याच्यानंतर आपल्याला बारीक चिरलेले मी दोन कांदे घेतलेत आणि ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेले आहेत. मी चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, कारण मला झणझणीत आवड. आपल्याला ना इथे लसूण जास्त टाकायचं आहे, कारण आपण लसुनी चिकन बनवतोय. तर मी इथे ना एक पूर्ण अख्खा कांदा घेतला होता लसूणचा आणि तो ठेचून घेतला आणि तो लसूणसुद्धा मी याच्यामध्ये टाकला. आता आपल्याला ना कांद्याला थोडंसं म्हणजे ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचं आहे आणि त्याच्यानंतर मी थोडीशी आलं लसूणची पेस्ट टाकली आणि नंतर आहे ना मी दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकले. त्याच्यानंतर सर्व मसाले टाकून घेतले, जसं की हळद, आपला जो साठवणीतला मसाला असतो तो, गरम मसाला, धणे पावडर आणि जिरा पावडर. हे सगळं टाकल्यानंतर ना व्यवस्थित मी मसाले आहेत ना तेलामध्ये परतून घेतले छान असे. त्याच्यानंतर टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी या स्टेजला ना नेहमी मीठ टाकते. मीठ टाकल्यामुळे आहे ना टोमॅटो असतो तो आपला लवकर शिजतो. तर आता आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाले आपले करपायला नको ना म्हणून. आणि व्यवस्थित ना एखाद दोन मिनटं आपल्याला असं परतायचं आहे, असं ना तेल सुटेपर्यंत, मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थितपणे ना याला परतायचं आहे. आणि आता याच्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर थोडंसं पाणी टाकायचं आहे. एक दोन मिनिटानंतर आपण झाकण काढणार आहोत आणि तुम्ही इथे बघू शकता आपली जी ग्रेव्ही आहे ना, जी आपली चिकनचा जो बेस आहे ना तो इथे रेडी झालेला आहे. लसूणची खूप मस्त टेस्ट येते या ग्रेव्हीला. आणि आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये जो आपण चिकन मॅरिनेट केला होता तो टाकायचा आहे. तुम्ही ना चिकनच्या ऐवजी इथे पनीर वगैरे जर तुम्हाला करायचं असेल तुम्ही पनीरसुद्धा टाकू शकता. जे व्हेजिटेरियन असतील ना त्यांना सांगते मी. आपण आज लसुनी चिकन बनवते म्हणून मी इथे चिकन यूज केलेला आहे. आता आपल्याला व्यवस्थित ना चिकन मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही या स्टेजला ना तमालपत्र वगैरे काढू शकता, कारण ते काय आपण खात नाही आणि आतापर्यंत याचा फ्लेवर जो आहे तो आपल्या चिकनमध्ये आरामात उतरलेला असतो. आता सगळ्यात शेवटी मी इथे बटर टाकलेला आहे, एक चमचा भरून एक तुकडा टाकलेला आहे बटरचा. आणि त्यानंतर कढईच्या वरती झाकण ठेवलं आणि त्याच्यावरती पाणी ठेवलं.
काय काय झालं का नाही अजून?
होतंय, चालू आहे. तुम्ही गडबड केली तर काय टाइमपास झाला नुसता माझा.
काय गडबड केली? कधी व्हायचं तुझं?
मंडळी माझ्याकडे घ्या, माझ्याकडे घ्या. मंडळी मी त्यांना सांगितलेला अर्धा किलो चिकन बोनलेस आणा का, तर ह्यांनी दोन्ही चिकन म्हणजे आपलं रश्श्याचं पण आपलं जे ग्रेव्ही करायची आहे त्याचं पण साधं चिकन आणलं. मला जे पॉपकॉर्न करायचे होते ना ते पण साधं म्हणजे बोन असलेलंच आणलं. तर मला ना ते काट कापायला बिपायला लागलं तर जाम टाइम गेला त्याच्यात, गडबड केली नुसती, म्हणजे टाइमपास झाला त्याच्यामुळं. हे आपलं चिकन पॉपकॉर्न रेडी झालं इथं आणि तुम्ही बघू शकता आपलं चिकन जे आपण ग्रेव्ही केली होती ती पण ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. चिकन पॉपकॉर्न होईपर्यंत आहे ना या बरोबर शिजले बघा. आपण चेक करूया ग्रेव्ही व्यवस्थित झाले का ते.
मस्त असं आपलं लसुनी चिकन पण रेडी झालेलं आहे आणि चिकन पॉपकॉर्न पण रेडी झालेला आहे. एक आवाज कमी करा ना. कसं झालं दादा?
मस्त झालंय एकदम झणझणीत तिखट.
हा,
झणझणीत,
तुमचं काय म्हणणं आहे?
एकदम झणझणीत. हे पॉपकॉर्न मस्त झालं,
आवाज दाखवा जरा पॉपकॉर्नचा कुरकुरीत खाऊन बघू येतं का तुम्हाला तुमच्या तोंडातून आवाज येतो?
क्रिस्पी झालं एकदम, के एफ सी सारखं.
बघा ना, चावत चावा तर <laughs> पोपट झाला आवाज.
नरम झालं.
अरे ते थोडा वेळ झाला ना रे करून, त्याच्यामुळे. पण टेस्टी झालेत ना. तर आता आम्ही जेवून घेतो. थर्टी फर्स्ट आमचा.
हा, कोणी तू तू बनवलेस का?
Happy new year, happy new year.
Happy new year to तू बनवलेस का?
<laughs> धन्याने आणले माझ्या.
हा, मला वाटलं तू बनवलेस काय घरी.
काही हे काय लॉजिक होतं का? स्वतःने आणलं, स्वतःला माहिती आहे ना.
दे दे इकडे तू.
काहीही बोलायचं म्हणून म्हणून तुम्हाला व्लॉग मध्ये घेत नाही मी.
तो बघ, तो तयार तयार आहे बघ, तो तयार आहे बघ.
तुझं हाय बाबू, थांब तुझं छोटूसं आणते मी दुसरं. बाबू बोल हॅपी न्यू इयर. कशी आहे दुकानदारांनी बनवलेली?
मस्त बनवलेस तू.
कशाला रे न- नखरे करत का? माझं माझं ब्लॉग खराब करायचं असं ठरवलंय ठरवलंय. नीट बोला हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
आपला वर्ष गुढीपाडवा
तरी बोल डायलॉग बोललेत कसे नाही. जगाच्या सोबत चालायचं असतं बोला.
जगाच्या सोबतच चालतोय आपण. इंग, इंग्रजी कॅलेंडर.
मान का डुलवताय अशी?
हा
<laughs> मान का डुलवताय अशी? आणते बाबू तुला पण आणते हो बापडे, आणते हो. दादा बाहेर आहेत. चलो फिर रखती हूँ मैं इधर ही उनका. माझ्या बबडूला छोटूशा glass. Happy new year, happy new year, happy new year बोला दी. ये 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 घे, सांडू नकोस फक्त हा. आता बघा यम यम यमी बोलाल बघा आता.
नमी
<laughs>
नमी यायचे नमी.
यम्मी ना मग तुला असलंच पाहिजे रे.
हा
नवीन वर्षात काय कुठल्या गोष्टी बद बदलवणार आहात, कुठल्या गोष्टी नवीन चांगल्या करणार आहात?
बघू आता कसं नवीन वर्ष आहे तसं त्याच्यावर डिपेंड.
झालं आता सुरू नवीन वर्ष ना.
जसं जसं येईल तसं सामोरं जायचं, बदली कशाला करायचं.
म्हणजे तुम्हाला असं बोलायचं आहे की तुम्ही काहीच चेंज नाही होणार, जसं आहे तसंच राहणार.
हम्म.
झुकेगा नाही साला.
पुष्पराज झुकेगा नहीं साला. डायलॉग मारा ना तो वाला, तो तो वाला डायलॉग मारा ना एकदा.
चला तुम्हाला पिऊ दे का? पिऊ का?
मग मी जाते, मी जाते, मी तो वाला, तो अरे तो वाला डायलॉग मारा ना,
पिऊ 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 का? का माझ्यावरच फुटेज घेते सगळे. कुठला?
झुकेगा नहीं साला. बोलतो पण तो झुकेगा नहीं साला.
झुकेगा नाही चला.
हा चला
सगळे माझ्यावरच घे सगळे फुटेज. हा, तू फक्त आयते व्हिडिओ बनव.
तुम्ही हा वा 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 वा.
आयला.
मेहनत मेहनत घेते मी आणि बोलते तू I T video बनव. सकाळपासून लागलेली असतं मी, तुम्ही आपल्या येता संध्याकाळी हाय हॅलो करायला. तर मंडळी असा होता आजचा आपला व्हिडिओ. मी पण पिऊन घेते मस्तपैकी. वर्षाचा शेवट स्वीटनी करूया म्हणून ही बासुंदी आणली होती धनीनी माझ्या, तर ते आता पिऊन घेतो मस्त. असा वर्षाचा शे वर्षाचा शेवट गोडानी करतो, स्वीटनी करतो, म्हणजे कसं पूर्ण पुढचं वर्ष आहे ते असं छान असं जाईल. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितलात त्यासाठी खरंच खूप सारं thank you. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी न्यू इयर. तुमचं नवीन वर्ष खूप मस्त आणि आनंदात आणि सुखात जावो आणि तुमच्या ज्या मनातल्या सगळ्या ज्या इच्छा आहेत, चांगल्या इच्छा आहेत ते पूर्ण हो. तुम्हाला जे जे आयुष्यामध्ये करायचं आहे ते तुम्हाला कर करायची देव ताकद देव, हीच प्रार्थना माझी. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितलात त्यासाठी खरंच खूप सारं thank you. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपल्या आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.